जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल.
हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ आणि जागा लढू आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो हायकमांड घेणार आहे.
एकीकडे भाजपने लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे, पण दुसरीकडे महाराष्ट्रात अजूनही महायुतीचं जागावाटप झालेलं नाही. तर तिकडे राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीचीही जागावाटपाची चर्चा अजूनही अंतिम टप्प्यात सुद्धा आलेली नाही. पण आता महाराष्ट्रापुरता महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून तिढा निर्माण झालाय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात किती जागांवर लढणार याचा आकडाच जाहीर केला आहे. त्याचं झालंय असं की काँग्रेसने महाराष्ट्रात लोकसभेच्या 25 जागा लढण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. या संदर्भात संजय राऊत यांना पत्रकारांनी प्रश्न विचारताच त्यांनी काँग्रेसला टोला लगावला, पण त्याचबरोबर दिल्लीमध्ये नुकत्याच झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर uddhav thackeray आणि Sonia Gandhi यांच्यात जागा वाटपावर चर्चा झाल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी केला आहे.
महाराष्ट्रात 25 जागेवर काँग्रेसने रणनीती आखली.
48 लढाव्यात, 48 लढाव्यात. मला माहीत नाही बातमी कोणी दिली. कालच आम्ही माननीय खरगे साहेबांबरोबर बसलो होतो. हे बहुतेक इकडल्या नेत्यांना माहीत नसेल. आम्ही उद्धवजी ठाकरे जेव्हा दिल्लीत आले तेव्हा सन्माननीय राहुल गांधीजी, Sonia Gandhi, खरगेजी, <coughs> वेणुगोपालजी आणि uddhav thackeray आणि मी आदित्यजी अशा आम्ही एकत्र बसून अर्धा तास चर्चा केली महाराष्ट्रावर. त्या चर्चेत काय घडलं आणि काय ते आम्हालाच माहिती आहे. जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही 23 जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही 23 जागा लढतो. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे.
संजय राऊत यांच्या या टीकेला विजय वडेट्टीवार यांनी उत्तर दिलंय.
हा जो वाद तुम्ही किती लढणार, आम्ही किती लढणार, हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ आणि जागा लढू आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो हायकमांड घेणार आहे. हा निर्णय काही राज्यस्तरावरचा विषय नाही, हा केंद्रीय स्तरावरचा विषय आहे. आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, माननीय राहुलजी आणि राज्यातील काही नेते, आता अजून प्राथमिक चर्चेची फेरी झाली नाही आणि जागा वाटपाच्या संख्येचा प्रश्न आला कुठे? हे काहीतरी मीडियामध्ये वावड्या उठवून आपसात भांडण लावायचा विरोधकांचा प्रयत्न आहे.
संजय राऊत आता बोललेले आहे की आम्ही 23 जागाच लढवू, आमचं केंद्राशी बोलणं झालेलं आहे.
नाही, आता त्यांचं काय बोलणं झालं आहे हे राज्याला माहीत नाही, त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही. ते जे बोलले असतील किंवा चर्चा झाली असेल, ज्यावेळेस बैठकीमध्ये बसू त्यावेळेस आपण बोलू.
वंचितला सोबत घेण्याबाबत चर्चा झाल्याचंही राऊत सांगतायत. पण ठाकरेंच्या या दाव्यामुळे जर शिवसेना 23 जागांवर लढणार असेल तर काँग्रेस आणि शरद पवारांच्या गटाला कमी जागांमध्ये तडजोड करावी लागेल असं दिसतंय. त्याला त्यांची तयारी आहे का? वंचितला सोबत घेतलं तर ठाकरेंच्या कोट्यातून त्यांना जागा मिळणार की वेगळ्या जागांची मागणी होणार अशीही चर्चा सुरू झाली आहे. त्याचबरोबर संजय राऊतांच्या वक्तव्यामधून महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांपेक्षा ठाकरेंचा काँग्रेसच्या हायकमांडशी जास्त संवाद असल्याचं दिसतंय. त्यामुळे मविआमध्ये सारं काही आलबेल आहे का अशी चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे.